तर कधी अहंकार. आपल्या जवळची माणसं आपल्यापासून दुरावतात. पण तुम्हाला माहीत आहे का, गौतम बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वीच सांगितलं होतं की कोणतंही नातं आयुष्यभर कसं टिकवून ठेवायचं. आजची ही कथा तुमच्या नात्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकेल. एकदा एक व्यक्तीने भगवान बुद्धांना विचारले, भगवंत, माझे माझ्या पत्नीसोबत, मुलांसोबत आणि मित्रांसोबत नेहमी खटके उठतात. मी खूप प्रयत्न करतो, पण नात्यात तो आधीसारखा गोडवा उरलेला नाही. मी काय करू? बुद्ध हसले आणि त्यांनी त्या व्यक्तीला एक कोरडे लाकूड आणि एक ओले हिरवे लाकूड आणायला सांगितले. त्या व्यक्तीने दोन्ही लाकडे आणली. बुद्ध म्हणाले, आता हे कोरडे लाकूड वाकवण्याचा प्रयत्न कर. त्या व्यक्तीने प्रयत्न केला आणि ते लाकूड लगेच कडक आवाजासह तुटले. बुद्ध पुन्हा म्हणाले, आता हे हिरवे लाकूड वाकवण्याचा प्रयत्न कर. त्या व्यक्तीने ते लाकूड वाकवले. ते पूर्ण वाकले, पण तुटले नाही. बुद्ध शांतपणे म्हणाले, नातेसंबंधाचेही असेच असते. ज्या नात्यात कोरडापणा आणि ताठरपणा, अहंकार असतो, ते नातं थोडंही दबाव आलं की तुटून जातं. पण ज्या नात्यात ओलावा, प्रेम आणि लवचिकता, समजून घेणे असते, ते नातं.